राजकारणात कोणी कोणाचा मित्र नसतो, कोणी कोणाचा भाऊ नसतो आणि राजकारणात चांगले मित्र ही कट्टर दुश्मन होता आणि कट्टर दुश्मनासोबत सुद्धा कधी कधी मैत्री करावी लागते. हेच म्हणजे राजकारण होय. मित्रांनो, आज विधिमंडळात असं काही झालं की ते ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. आज विधिमंडळात सगळ्या आमदारांनी फक्त फडणवीसांची बाजू घेतली आणि सगळे आमदार बोलू लागले की आमचा नेता फक्त फडणवीसच होतील. म्हणजे फडणवीसांनी अशी काय चाल चालली की सगळे आमदार त्यांच्याकडनं झाले. विधिमंडळात सगळे आमदार एकच नारा लावू लागले, ते म्हणजे देवा भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. म्हणजे हे असं झालं की इलेक्शनच्या पहिले एवढे शांत दिसणारे फडणवीस एकदम एवढे अग्रेसिव्ह झाले की त्यांना मुख्यमंत्री पदाशिवाय काहीच दिसलं नाही आणि शेवटी ते मुख्यमंत्री पद मिळवूनच शांत झाले. आता शिंदे आणि फडणवीस यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी कधीचे वाद चालू होते, म्हणून शेवटी आज अमित शहा यांनी दिल्लीला त्यांची बैठक घेतली आणि त्या बैठकीत मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेण्यात आला. पण आता आपल्याला एक प्रश्न पडतो की खरंच शिंदे खुश आहेत का फडणवीसांना मुख्यमंत्री बनवून? तर मित्रांनो, बिलकुल नाही. कारण या सात आठ दिवसात शिंदेची तब्बल तीन ते चार वेळा तब्येत बिघडली आहे आणि त्यांना हॉस्पिटलाइज पण करावं लागलंय. म्हणजे ते किती डिप्रेशनमध्ये गेले हे आपण समजू शकतो. शिंदेंना कदाचित वाटलंही असेल की तब्येत बिघडल्यामुळे फडणवीस हे माघार घेतील आणि मुख्यमंत्री पद हे आपल्याला देऊन देतील, पण फडणवीस हे त्यातले नाहीये. कारण त्यांनी पाच वर्षाआधीही सांगितलं होतं की पुन्हा मीच येईल. पण यात एक शिंदेंना समजलं असेल की फडणवीस हे मुख्यमंत्री पदासाठी किती हद पार करू शकतील. शिंदेंनी सांगितलं होतं की मोदी आणि शहा जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल, पण जनतेला त्यांचा निर्णय पहिल्यापासूनच माहीत होता की ते फडणवीसांनाच मुख्यमंत्री बनवतील. आणि मेन म्हणजे शिंदेंना खाली दाखवण्यासाठी बीजेपीच्या आमदारांनी जोरदार घोषणा करत म्हटलं की आम्हाला फक्त फडणवीसच पाहिजे, फडणवीसांशिवाय दुसरं कोणीच नाही पाहिजे. आता मित्रांनो, शिंदेला पहिले बीजेपीमध्ये जेवढा मान होता तेवढा आत्ताही राहिलाय का, का फक्त ते हातच्याला उरले? कमेंट करून नक्की सांगा.